T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. सुपे बारामती एस टी बसने आलेला कॉलेजचा मुलगा उंडवडी सुपे बसस्थानकावर उतरताच चार तरुणांनी कोयता आणि कुऱ्हाडीने वार केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना उंडवडी सुपे येथे दुपारी साडेपाचच्या दरम्यान घडली. या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला. विनोद भोसले असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. तर आरोपी यश मांढरे, सुमित भापकर, सुयश भापकर, वैभव भापकर यांना पोलिसांनी अटक केली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विनोद हा बारामती येथे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. एस टी बसने उंडवडीच्या बस स्थानकावर उतरलेल्या विनोद यास कारखेलमधीलच यश मांढरे, सुमित भापकर, सुयश भापकर, वैभव भापकर या चार जणांनी कोयता आणि कुऱ्हाडीने वार करून गंभीर जखमी केले. यातच त्याचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवार अठरा दुपारी साडेपाचच्या दरम्यान घडली. चारही मुलांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले. गावात शिवजयंतीच्या वेळी झालेल्या मुलांच्या वादातून तसेच काल दुचाकीवरून जाताना कट मारल्याचा राग मनात ठेवून ही घटना घडल्याचे सुपे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील यांनी सांगितले. या घटनेतील अधिक कारणांचा शोध सुपे पोलीस घेत आहेत. या घटनेने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी घटनास्थळी भेट दिली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील करीत आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.